पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरामध्ये चौतीस गावापैकी अकरा गावं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाली. त्यानंतर गावाचा कारभार सुरू झाला. सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या टॅक्समध्ये इतकी भरमसाठ पद्धतीने वाढ केली आणि त्या ठिकाणी लोकांना हवालदिल करून टाकलेलं आहे. परंतु हे करीत असताना आमच्या कृती समितीच्या माध्यमामधून अनेक वेळा मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना भेटून त्या ठिकाणी या टॅक्सच्या संदर्भामध्ये अनेक मिटिंगा, अनेक बैठका झाल्या. गेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमाला सुद्धा अशाच पद्धतीचा टॅक्सच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस मला पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांच्या काय सर्व सहकार्यांनी त्या ठिकाणी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी असणाऱ्या त्या करच्या बाबतीत त्या ठिकाणी सूचना देऊन त्या ठिकाणी कर थांबवण्याचे सूचना दिल्या आणि त्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं की ज्या टायमाला ग्रामपंचायतीचे कर आकारणी झालेली आहे त्या पद्धतीने त्याचा दुप्पट फक्त तुम्हाला कर आकारणी होईल आणि त्या पद्धतीने तुमचा त्याच्या पद्धतीने कारवाई होईल. पण आज तागाय त्या ठिकाणी कुठलाही निर्णय काय झाला नाही. आता परत विधानसभेची इलेक्शन आलेली आहे, आता परत आचारसंहिता लागेल. जर आचारसंहितेच्या आत जर हा कार्यक्रम झाला नाही तर आम्ही अत्याशय अतिशय पद्धतीने सर्व गावकरी असे होरपळून जाणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही गाव विकण्या या ठिकाणचा असा बोर्ड प्रत्येक गावामध्ये लावलेला आहे आणि त्यानंतर आम्ही मोठं आंदोलन महानगरपालिकेला टाळ ठोकण्याचं आंदोलन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. परंतु अठ्ठावीस तारखे धरली होती, परंतु त्या ठिकाणी पंतप्रधान अठ्ठावीस तारखेला पुण्यात आहेत, सव्वीसला सव्वीसला पुण्यात आहेत, म्हणून आम्ही ते परत सर्व पक्षाचे मंडळी आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी तो निर्णय पुढे महानगरपालिकेत टाळ ठोकण्याचा कार्यक्रम करणार आहेत. त्याच्या आधी आम्हाला शासनाला तुमच्या मतेने असं तुमच्या माध्यमातून विनंती करायची असणाऱ्या ह्या गावांना विटीस न धरण्यापेक्षा ताबडतोब त्या ठिकाणी ह्या गावांच्या टॅक्स संदर्भात निर्णय घ्यावा ही विनंती.